Amravati जिल्ह्यामध्ये सर्व व्यापाऱ्यांना व दुकानामधील काम करणाऱ्या सर्व व्यक्तींना R T P C R test करावी तरच दुकान उघडता येईल असे अन्यायकारक आदेश काढण्यात आले आहे. वरील आदेश वैज्ञानिक व व्यवहारिक नसल्यामुळे तातडीने मागे घेण्यात यावी अशी मागणी माजी कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी केली आहे. अगोदरच गेल्या वर्षभरापासून कोरोनाचे लॉकडाऊन व विविध नियमामुळे अतोनात नुकसान झाले आहे. त्यांनी घेतलेले कर्जाची परतफेड करणे कठीण होते. भाडे, म्युनिसिपल टॅक्स, इलेक्ट्रिक बिल, नोकरांचा पगार याचा न टाळण्यासारखा भुर्दंड आहे. कोरोनाच्या नावाखाली सातत्याने बदलणारे नियम लावून व्यापाऱ्यांची छळवणूक केली जात आहे. मोर्शी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तर हाताताईपणा करण्यात आघाडीवर आहे. या संकटाच्या परिस्थितीत पंचवीस हजार दंड साध्या चहा विक्रेत्याला करण्यात आला अशी मजल या अधिकाऱ्यांची झाली आहे. अशीच परिस्थिती थोड्याफार फरकाने असल्याने व्यापारी, दुकानदार, रोजगार निर्माण करणारे त्रस्त झाले आहे. यामध्ये भरीस भर जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व व्यापारी व दुकानदारातील नोकरांचा R T P C R करण्यात यावा तोपर्यंत दुकाने बंद ठेवण्यात यावे असा विचित्र आदेश काढण्यात आला आहे. आज R T P C R negative राहील याची तरी उद्या निगेटिव्हच राहील याची कोण खात्री देणार आहे, असा प्रश्न अनिल बोंडे यांनी उपस्थित केला आहे.
कोरोनाच्या नावाखाली आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा वाटलं तेव्हा अधिकारी लॉकडाऊन करतात आहे, आपल्या मताने निर्णय घेतात आहे. आजही amravati मध्ये सर्व व्यापाऱ्यांना, दुकानदारांना, फेरीवाल्यांना सांगितलं आहे की तुम्ही तुमची कोरोनाची R T P C R test करा आणि त्या तुमच्या नोकरांची R T P C R test करा आणि त्यानंतरच दुकान उघडा. काल मोर्शीमध्ये त्या दवाखान्यामध्ये पाचशे व्यापाऱ्यांनी गर्दी केली. आज amravati मध्येही गोंधळाचं वातावरण आहे आणि आज जर टेस्ट केली आणि आज R T P C R negative आला आणि उद्या त्या व्यापाऱ्याला पॉझिटिव्ह आला तर काय करणार आहे? आणि त्यामुळं जो सिम्टमॅटिक असेल, ज्याला त्रास असेल, त्या त्रास असणाऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जे असतील त्यांची टेस्ट करा. व्यापाऱ्यांना तुम्ही असं वेठीस धरू नका. आणि एवढं वेठीस धरल्या जात आहे की मोर्शीमध्ये एका चहाच्या दुकानदाराला पंचवीस हजार रुपयाच्या पर्यंतचा दंड, कशासाठी? तर दोन जण तिथे चहा पित होते म्हणून. म्हणजे पुण्यामध्ये प्लेगच्या आजाराच्या वेळेला जनरल रॅडनी ज्याप्रमाणे अमानुषपणे अत्याचार केला होता, त्याप्रमाणे कोरोनाचं निमित्त साधून हे अधिकारी हे अधिकारी जर व्यापारी असो किंवा लोकांवर जर या लॉकडाऊनच्या नावाखाली जर अत्याचार करत असतील, त्यांचं जीवन जगण्याकरता प्रामाणिकपणे रोजीरोटी कमावणाऱ्या धंद्यावर आच आणत असतील तर निश्चितपणे याचा विरोध सर्व पातळीवर होणार आहे. आणि माझी विनंती आहे प्रशासनाला की हे व्यापाऱ्यांचं R T P C R करायला लावणं हे ताबडतोब त्यांनी वापस घ्यावं, पाठीमागे घ्यावं. व्यापारी सर्व सोशल डिस्टन्सिंग, सॅनिटायझर, मास्क याचं पालन करतील. त्यांना त्यांचा व्यवसाय प्रामाणिकपणे करू द्यावा, त्यांना चोरी करायला लावू नका, कृपा करून प्रामाणिकपणे त्यांचा व्यवसाय करू द्या.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.